कडे आम्ही बघतोय की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडणार निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे

मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शाह साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ साहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा था त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेला आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं जण आहे त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल मग मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे मागितलं मागितल्यानंतर निर् निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल म्हणून उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतर मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतात जाणं पसंत करतात ते कितपत योग्य आहे ते शेतात राहतात त्यांना शेत कळतं जे मलात राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुळला तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे पण म्हणतात की आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा होऊ शकून ती शेती असते अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक बीट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊत सारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या मालाचा हो पाच सीट पाडणार होता जळगाव मध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसला ते साध वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरे ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव ठाकरे म्हणतात बघा ना आगी आगी होताय का देखील आप उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राजभवनावर जाण्याऐवजी आमोशेला गावी जातात एक टोला लागावला आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहीत नाही आहे आमोशेच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते हा तदैव लग्नम सुदिनम तदैव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा करणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा आमोशाला चोरी करतो जितेंद्र आव्हाडांनी जितेंद्र आव्हाडांनी निवडणूक आयोगावर केलेले आहेत जितेंद्र आव्हाडांनी त्यांना आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला मग आवड कस काय निवडून आले कस काय निवडून आले हे बाकीचे आदित्य ठाकरे कस काय एक हजार मतांनी निवडून आले निवडून आले तिथे येऊन चांगलं चाललं तिथे पडले नाही चाललं मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं हे कोणते गणित आहेत मला समजत नाही हे बघा तुम्ही बघा मीच काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांनी मी बघायला मिळालं मी, मी सुद्धा सा जवळपास सात आठ साला मुंबईमध्ये घेतल्या त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये आमदार क्लायमेटमुळे आजारी लोक पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदे शिंदेसाहेब ते ती शंभर टक्के मीटिंगला येणार अरे बाबा मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला मला माझा नेता काय करायचं आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं त्यांनी सत्तेत राहावं उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे नाही शिंदे साहेबच आम्ही करू सातत्याने काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपचा मुख्यमंत्री हा <laughs> सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील त्यांना ऑपोजिशन लिडर पण नाही इथं तर ठरवाय येतील ते हो ते भाजपचा जर बहुमत आहे भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शाह साहेब ठरवतील एका कोणाला ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे तो भाजपचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यामध्ये मला बोलणं उचित नाहीये भाजप जो नेता देईल त्याच्या मागे आम्ही राहू भाजपने फक्त शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदेचा वापर केला त्यांना एकनाथ परत मुख्यमंत्री करायचं नाही असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत कोण बोलणार रा, आमच्या मतावर खासदार झालेला माणूस चोट्टा आमच्यावर काय बोलणार दिवसभर पुरी निवडत